बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा मला जनतेने निवडून दिले आहे. माझा या मतदारसंघातील हा सलग चौथा विजय आहे. एखाद्या मतदारसंघातील लोक वारंवार तुमच्यावर विश्वास दाखवतात तेव्हा ती निवडणूकही जनतेची असते आणि विजय देखील जनतेचाच असतो. या प्रेमासाठी मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि लाडक्या बहिणींच्या कायम ऋणात राहील. या शब्दांत राज्याचे वने आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बल्लारपूर मतदारसंघाचे विजयी उमेदवार नामदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या विजयाचे श्रेय सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला दिले आहे.
अभ्यासाचा ध्यास तयाचा माणूस तुझी जाण, अभ्यासाचा ध्यास तयाचा माणूस तुझी जाण. सर्वधर्म समभागी जपतो साऱ्यांचा सन्मान, सर्वधर्म. अभ्यासाचा ध्यास तयाचा माणूस तुझी जाण, अभ्यासाचा ध्यास तयाचा माणूस तुझी जाण. सर्वधर्म समभागी जपतो साऱ्यांचा सन्मान, सर्वधर्म.